शहर मध्य विधानसभेचे आमदार देवेंद्र कोठे यांनी शुक्रवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची पोलीस आयुक्तालयात भेट घेतली. विधानसभा निवडणुकीदरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस प्रशासनाने उत्तम कामगिरी करत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखल्याबद्दल आमदार कोठे यांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनीही आमदार देवेंद्र कोठे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, निवडणूक काळात शहर मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वच विशेषतः संवेदनशील मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनाने अत्यंत चोख बंदोबस्त ठेवल्याने कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. निवडणुकीच्या निकालानंतरही शहरात शांतता कायम ठेवण्यासाठी पोलिसांनी चांगले नियोजन केल्याचेही आमदार देवेंद्र कोठे याप्रसंगी म्हणाले. पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, आमदार देवेंद्र कोठे यांची कार्यपद्धती सर्वसमावेशक आहे. शहराच्या विकासासाठी त्यांचे मोठे योगदान असेल असा विश्वास आहे. नगरसेवक पदापासून आजवरची कामगिरी पाहता आमदार देवेंद्र कोठे यांचे भविष्य उज्ज्वल आहे, असे कौतुकास्पद उद्गारही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले.